या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले तसंच रस्ते विभागाचे प्रमुख तपन डंके यांनी विशेष लक्ष दिल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे जाणाऱ्या 54 मीटर रस्त्याच्या कामाला जोरदार गती आली आहे. रेल्वेकडे महानगरपालिकेनं भुयारी मार्गासाठी 17 कोटी रुपये भरले होते. या भुयारी मार्गाचं काम युद्धपातळीवर सुरू असून एका महिन्यात एक काम पूर्ण होईल. भुयारी मार्गाच्या दुतर्फा 100 मीटर पर्यंत अप्रोच रोड रेल्वेकडूनच केला जाणार आहे. 54 मीटरच्या सुरुवातीचे 20 वर्षांपासूनचे रखडलेलं काम आयुक्त शीतल तेली उगले यांच्या ठोस निर्णयामुळे सुरू झालंय. रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे देखील अजून 13 जण या 54 मीटर रस्त्यावरच बाधित आहेत. त्यांचा देखील प्रश्न लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील 2 ते 3 महिन्यात या बाह्यवळण रस्त्यावरून वाहतूक सुरू होईल हे नक्की. प्रचंड मोठ्या प्रमाणावर Solapur बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाल्यामुळे नियोजन कोलमडलं, शेतकऱ्यांचे हाल.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
वंदे भारत ट्रेनच्या पार्किंगसाठी सोलापुरातील मोदी अंडरब्रिजची रुंदी 3 मीटरनं वाढवण्यात येणार. 10 जानेवारीपर्यंत काम पूर्ण होणार. Solapur शहरातील डॉक्टर कोटणीस स्मारकातील 2545 पुस्तकं Solapur विद्यापीठाला देण्यात आली भेट. 17 ते 24 डिसेंबर रोजी होणाऱ्या precision Solapur open lawn tennis स्पर्धेसाठी 12 देशांचे 56 खेळाडू सोलापुरात येणार. प्रिसिजनचे यतीन शहा यांनी दिली माहिती. उसाच्या रसापासून इथेनॉल निर्मितीसाठी बंदी घालणारा निर्णय केंद्र सरकारनं अखेर मागे घेतला. साखर कारखान्यांना होणार फायदा.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनासाठी आमदार, खासदार तसंच मंत्र्यांना निमंत्रण नाही. मात्र त्यानंतर अयोध्येला मतदारांना घेऊन येण्यासंदर्भात भाजपचं आवाहन. 28 डिसेंबर रोजी काँग्रेस स्थापना दिनानिमित्त नागपुरात काढली जाणार महारॅली. मल्लीनाथ खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधींची उपस्थिती. जिल्हा बँकांची कर्ज बुडवणाऱ्या संचालकांवर कठोर कारवाई करा तसंच त्यांच्या मालमत्ता जप्त करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचना. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेनंतर आता काँग्रेस 20 डिसेंबर ते 10 जानेवारी दरम्यान काढणार यूपी जोडो यात्रा. 36 सदस्यांची समिती स्थापन. यात्रेतून दिले जाणार यूपीतील 15 लोकसभा मतदारसंघावर विशेष लक्ष. 22 जानेवारीचा राम मंदिर उद्घाटन सोहळा भाजपकडून महा इव्हेंट करण्याचा इरादा. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येतील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आणि अयोध्या धाम रेल्वे स्थानकाचं करणार लोकार्पण. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 17 डिसेंबरला अंतरवाली सराटीमध्ये बोलवली मराठा आरक्षणासंदर्भात बैठक. महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार. मराठा आरक्षणासंदर्भात Maharashtra तील सर्व खासदारांनी एकमतानं संसदेत आवाज उठवावा यासाठी 18 डिसेंबर रोजी संभाजीराजे यांनी बोलवली बैठक. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी आता 10 जानेवारी नंतर घेतला जाणार निर्णय. दिल्ली गारठली, तापमानाचा पारा 5 अंशांच्या खाली. Maharashtra त देखील अनेक शहरात हुडहुडी.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
भाजप सोशल इंजिनिअरिंग बरोबर आता पॉलिटिकल इंजिनिअरिंगचा फंडा वापरणार. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मदतीनं लोकसभेच्या 45 ते 46 जागा जिंकण्याचं टार्गेट. 26 जानेवारी नंतर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची Maharashtra व्यापी यात्रा सुरू होणार.
राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये झालेल्या पराभवानंतर काँग्रेस लवकरच नेमणार नवीन टीम. येत्या 2-3 दिवसात होणार घोषणा. जागतिक तृणधान्य वर्षानिमित्त सोलापुरातील ड्रीम फाउंडेशन बसव संगम शेतकरी गटाच्या माध्यमातून दिल्लीमध्ये भरवणार हुरडा महोत्सव. अशी ही दुर्दैवी कवळी पानगळ. 16 आदिवासी जिल्ह्यात दररोज 20 बालमृत्यू. सप्टेंबरच्या आकडेवारीनुसार राज्यात 73,998 तीव्र कुपोषित बालकं तसंच तब्बल 4,17,000 मध्यम कुपोषित बालकं.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे रोखण्यासाठी Maharashtra सायबर प्रोजेक्ट राबवणार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अंमली पदार्थ खरेदी विक्री रोखण्यासाठी राज्यात तब्बल 50,000 कोटींचे अंमली पदार्थ करण्यात आले जप्त. सरकार करणार विशेष कायदा. राज्यात आरोग्य विभागात तब्बल 30,000हून अधिक कंत्राटी कर्मचारी कार्यरत, त्यांचं समायोजन 31 जानेवारीपर्यंत केलं जाणार. Solapur महानगरपालिकेनं 74 आवेक्षक पदभरती संदर्भात काढली जाहिरात. 31 जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत. नागपूरमधील काटोल तालुक्यात शुक्रवारी रात्री कार आणि ट्रक यांच्या धडकेत 6 जण जागीच ठार. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.